नमस्कार, मी शामराव मोकाशी, अध्यक्ष, राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. आणि महाराष्ट्रातील प्रत्येक रिक्षा टॅक्सी चालकांनी, परवानाधारकांनी हा व्हिडिओ पूर्ण ऐका आणि मग तो शेअर करा. कारण आता महाराष्ट्रात रिक्षा टॅक्सी चालकांच्यासाठी एक लेबर बोर्ड, कल्याणकारी बोर्ड ह्याला शासनानं मान्यता दिलेली आहे आणि तशी चोवीस जुलै दोन हजार चोवीसला शासनानं ही अधिसूचना काढलेली आहे. त्याच्यामुळं देशामध्ये, महाराष्ट्रात रिक्षा टॅक्सींची संख्या ही फार मोठी आहे. म्हणजे जवळजवळ देशातील रिक्षांच्या पैकी चाळीस टक्के रिक्षा ह्या महाराष्ट्रात आहेत आणि महाराष्ट्राच्या जनतेनं रिक्षा व्यवसायाला पसंती दिलेली आहे. परंतु ही असंघटित लोकं आहेत आणि ही एका चक्र चक्रात अटकलेली मंडळी आहेत. सर्वसामान्य गोरगरीब जनता ही काम करते आणि ही असंघटित लोकं आहेत आणि ही कुठंतरी शासनाच्या माध्यमातून एकत्रित व्हावीत आणि त्यांना न्याय मिळावा ह्यासाठी एक कल्याणकारी बोर्ड हे महाराष्ट्रात निघणार आहे आणि देशामधील सर्वात चांगलं हे कल्याणकारी मंडळ असेल. त्यासाठी लवकरच ह्या मंडळाची रचना होईल आणि मग ह्याला रचना झाल्यानंतर तुम्हाला सभासद बनावं लागणार आहे. जे सभासद बनतील, जे नियम आहेत ह्या रिक्षा व्यवसायासाठी त्यांना त्याचा लाभ मिळेल. म्हणजे जे कायद्यात बसतील त्यांना मेंबर व्हावं लागणार आहे, सभासदत्व घ्यावं लागणार आहे, परंतु त्याला कुठंही दुसऱ्या ठिकाणी मात्र सभासद राहता येणार नाही. आता बरीचशीच मंडळी अशा अफवा उठवतायत की आर टी ओला जाऊन फॉर्म भरायचे, आर टी ओला फॉर्म देतात. अशा कुठल्याही अफवेवरती विश्वास ठेवू नका. ही संपूर्ण प्रक्रिया ऑनलाईनच चालणार आहे, परंतु मान्यता दिलेली आहे आणि सर्वसाधारणपणे ह्याची रचना जिल्हास्तरीय होतील राज्यात.
प्रत्येक ठिकाणी जिल्ह्याच्या ठिकाणी एक कार्यालय होईल, त्याच्या समित्या असतील, राज्यस्तरीय समिती असतील आणि जास्तीत जास्त ह्या कल्याणकारी योजना ह्या राबवल्या जातील. पण ते सभासदांच्यासाठी, त्याच्यासाठी नियम बनेल, घटना बनेल, सहकार कायद्यानुसार ती संस्था रजिस्ट्रेशन होईल आणि हा कायदा महाराष्ट्रासाठी असतो, हे प्रत्येकानं लक्षात ठेवा. आता काय बरीच मंडळी अफवा उठवतायत, आमच्याकडे फॉर्म आहेत, हे आहेत, असं कुठल्याही अफवेला कुणीही रिक्षा चालकांनी बळी पडू नका. हा व्हिडिओ प्रत्येकानं पूर्ण ऐका, कारण बनावट बोलणारी सुद्धा इथं जगात मंडळी असतात आणि रिक्षा चालकांना सुद्धा गुमराह करणारी असतात, हेही प्रत्येकानं लक्षात ठेवा. जे सत्य आहे ते सत्यच ऐका. मुंबईत एक प्रशस्त कार्यालय महाराष्ट्रासाठी बनेल हे मात्र निश्चित आहे. त्याची जागा जरी निश्चित झालेली आहे, तुम्हाला ते येणाऱ्या काळात जागेचं नावसुद्धा स्पष्टता येईल. परंतु ही प्रक्रिया एक व्यापक असल्यामुळं शासनाचा जरी निर्णय झाला तरी अंमलबजावणी ही होईल. त्या मंडळाच्या माध्यमातून तुम्हाला ओळखपत्र दिली जातील, I D code दिला जाईल, त्यासाठी ऑनलाईन आधार ओ टी पीद्वारे व्हेरिफिकेशन होईल. इंटिमेशन बॉन्ड हे करावे लागतील. तुम्ही कुणाची जे म्हणजे ह्याच्यात चालकांच्यासाठी काळी पिवळी रिक्षा आणि टॅक्सीसाठी पहिल्या टप्प्यात आहे हे, असं काही नाही. कायदा हा राज्यासाठी असतो आणि उत्कृष्ट मंडळ हे चालेल, त्याला स्वतंत्र अस्तित्व असेल. आणि मग शासनाच्या योजना, मग केंद्र सरकारच्या असून द्या, राज्य सरकारच्या असून द्या, आणि त्या योजना राबवल्या जातील आणि त्यांना न्याय मिळेल. आणि ही प्रक्रियासुद्धा ऑनलाईनच चालणार आहे. वेगवेगळी ॲप तयार केली जातील आणि आपल्याच मोबाईलवरून ते फॉर्म भरावे लागणार आहे. आणि मग त्याला सभासद होण्यासाठी सभासदची फी राहील, तेही ते कल्याणकारी मंडळ निश्चित करील. शासनानं तर पाचशे रुपये फी मेंबरशिप घ्यायला मान्यताच दिलेली आहे. उद्या ती फी कमी होऊ शकते, जास्ती होऊ शकते. परंतु काही मंडळी सांगतायत की आर टी ओला जाऊन फॉर्म भरायचे, असं कुठलंही अजून फॉर्म झालेले नाहीत. ज्या वेळेला निर्णयाचा ढाचा कळेल त्या टायमाला तुम्हाला स्पष्टता येईल. परंतु प्रामाणिक रिक्षा चालकांनी नियम पाळून हा व्यवसाय करायचा आहे, हे मात्र प्रत्येकानं लक्षात ठेवा. म्हणजे ते प्रत्येक जणालाच मेंबर होता येईल असंही काही नाही.
जो अधिकृत नोंदणीकृत सभासद असेल त्यालाच त्या योजनेचा फायदा मिळेल. ही योजना एकदा चालू झाली की कायमचीच राहते. मग समजा काय आपले अपघाती काय झालं तरी काय थोडी मदत मिळेल. आता तर काय काय तर सांगतात रिक्षांना लोन बी देणार आहेत. अरे बाबांनो, ते मंडळ चालू होऊन द्या. सर्वसाधारणपणे ह्या सर्वसाधारणपणे लवकरच एक चार सहा महिने जातील, तुमची अधिकृत नोंदणी चालू होईल. मग त्या टायमाला ऑनलाईन ते अर्ज भरायचे आहेत. कोणाकडे इकडे तिकडे काय फॉर्म बिर्म काय द्यायचे नाही, सगळा ऑनलाईन प्रक्रियेनं हे होणार आहे. पण निश्चित ही देशामधली महाराष्ट्रात चालकांच्यासाठी योजना उत्कृष्ट पद्धतीनं राबवली जाईल हे मात्र कुणी विसरू नका. पण आपल्या व्यवसायात बदल करावा लागणार आहे. मला लायसन नाही, मला मग हवालदार काय करत नाही, म्हणजे ह्याच्यात तुम्हाला जर त्या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर तुम्हाला परफेक्ट राहावं लागणार आहे. त्यांना ह्या योजनेचा लाभ मिळेल. मग ते किती लोक असून द्यात, वीस लाख लोक असून द्यात, तीस लाख लोक असून द्यात, त्यासाठी प्रत्येक रिक्षा परवाना धारकानं सुद्धा एक पाळी ही गाडी चालवायची आहे. आधार ओ टी पीनं व्हेरिफिकेशन हे होणार आहे. नाही तर तुम्ही बी एस टीत नोकरी करताय, तुमचं परमिट आहे आणि दुसऱ्याला तीन वर्षासाठी दिलेलं आहे, असं बिलकुल हे परमिटसुद्धा कॅन्सल होतील, हेही प्रत्येकानं लक्षात ठेवायचं आहे. योजना ही चांगली आहे, न्याय मिळेल. रिक्षा चालकांनी सुद्धा व्यवसायात बदल करा हे मात्र विसरू नका. आणि येणारा काळ हा आनंदाचा जाईल. महाराष्ट्रातला वाहतूक व्यवस्थितसुद्धा बदल होईल. कायदे बाबांनो बदललेले आहेत, दंडाच्या रकमासुद्धा वाढलेल्या आहेत आणि परवानाधारकाला एक पाळी ही चालवावी लागणार आहे. नाही कुठं बी एस टीत नोकरीला असेल, एस टीत नोकरीला असेल, बी एम सीत नोकरीला आहे, पोलीसमध्ये नोकरीला आहे, आर टी ओमध्ये नोकरीला आहे आणि त्याचं परमिट आहे, हे आधार ओ टी पीद्वारे व्हेरिफिकेशन होणार आहे. हे मात्र विसरू नका, कोणीही विसरू नका. म्हणजे जो गरजवंत आहे आणि रिक्षा चालवून त्याचा व्यवसाय चाललेला आहे, ह्याच्यावरती एक व्यापक प्रक्रिया बनेल आणि त्याला न्याय मिळेल. आणि जरी तुम्ही ड्रायव्हर ठेवला असला त्या ड्रायव्हरलाही न्याय मिळेल. म्हणजे ड्रायव्हर तुमच्याकडे कंपल्सरी तुम्ही एका पाळीला कोण ठेवणार आहे, त्याला न्याय मिळेल ना, त्याला मेंबर होता येईल. पण लायसन बिल्ला वगैरे हे तुम्हाला लागणार आहे. आणि काही अफवा कुठल्या वरती विश्वासच ठेवू नका. मी तर ह्या मताचा आहे. ज्या कायदा असतो राज्यासाठी असतो. तुमची कधी मेंबरशिप चालू होईल त्या टायमाला जरूर ऑनलाईनच भरायचे आहे ते आणि आपल्याच मोबाईलवरनं भरायचे असतात, असं काय नाही. पण हे लक्षात ठेवा, येणाऱ्या काळात लेबर बोर्ड हे महाराष्ट्र राज्यात चालू होईल आणि त्यातून तुम्हाला न्याय मिळेल, काही सोयी सुविधा मिळतील, आणखीन एक संघ रिक्षाचालक होईल, हे मात्र तितकंच सत्य आहे. धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा आणि हे व्हिडिओ पाहत राहा. लवकरच तुम्हाला लेबर बोर्डाबद्दल बऱ्याचशाच माहिती ह्याच्यातून येतील. धन्यवाद.